राष्ट्रवादीमध्ये झालेल्या फुटीनंतर शरद पवारांनी घेतलेल्या त्या पत्रकार परिषदेत पत्रकाराने पवारांना एक प्रश्न विचारला होता. पक्षातून इतके बाहेर पडले, अजितदादाही गेले, आता राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण असेल? एका सेकंदाचाही वेळ न घेता पवारांनी उत्तर दिलं, sharad pawar. आणि तिथूनच संपूर्ण महाराष्ट्रात एक मेसेज गेला की sharad pawar अजूनही मैदानात उभे आहेत. कुस्तीत जसा पैलवान शेवटचा डाव राखून ठेवतो तसं पवारांनी कोणता डाव राखून ठेवला हे पाहण्यासाठी सगळेच सज्ज होते. 40हून अधिक आमदार, राष्ट्रवादीतले बडे नेते किंवा असंही म्हटलं तर वावगं ठरणार नाही की अख्खी राष्ट्रवादी अजितदादांनी आपल्या सोबत घेऊन जात शरद पवारांना संकटात टाकलं होतं. इतकंच नाही तर त्यांचं पक्ष, पक्षाचं चिन्हही गेलं. आता शरद पवारांचं राजकारण संपलं असं वाटत होतं, पण खरा खेळ सुरू झाला तिथूनच. ते एवढंच बोलायचे, निवडणुकीत लोकच ठरवतील पक्ष आणि चिन्ह कोणाचं आहे ते. त्यानंतर लोकसभा झाली आणि महाराष्ट्रात सर्वाधिक स्ट्राईक रेटने पवारांनी आपले खासदार निवडून आणले. बरं, याची उजळणी आता करण्याचं कारण काय? तर लोकसभेत मिळालेल्या यशानंतर शरद पवारांकडे नेते येणार असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. विशेष म्हणजे शरद पवारांनी याचे संकेत देत पत्रकार परिषदेत एक वाक्य म्हटलं, अजित पवारांसोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेशबंदी नाही. आणि राज्यभर चर्चा सुरू झाल्या की पवारांनी परतीचे दरवाजे आता उघडलेत का? पण प्रश्न हा आहे की पवारांनी भले दरवाजे उघडले तरी यात एंट्री कोणाला मिळणार? अशा कोणत्या नेत्यांची चर्चा सुरू आहे जे पुन्हा पवारांकडे माघारी फिरू शकतात? फक्त अजित पवारांकडे गेलेलेच नेते नाही तर इतरही कोणत्या पक्षातून पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणारे चेहरे म्हणून ज्यांची चर्चा आहे त्याबद्दलच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय lagavbatti. या चर्चेला खरी सुरुवात झाली ती माजी केंद्रीय मंत्री आणि भाजप नेत्या suryakanta patil यांनी पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांचा या पक्षप्रवेशानंतर बोललं जातंय की suryakanta patil या एकट्या नसून अजून बरीच अशी लाईन आहे जी पक्षप्रवेशासाठी तयार आहे. पण आता चर्चा सुरू झाल्या त्या कुठून तरी धूर निघत असणारच ना. मग ते नेते नेमके कोणते असतील जे पवारांकडून होकाराच्या प्रतीक्षेत आहेत? त्यात पहिलं नाव प्रामुख्याने घेतलं जातंय ते म्हणजे विधानसभेचे उपसभापती आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते nahari zirwal यांचं. लोकसभेत भाजपच्या उमेदवाराला मदत न केल्याचं सुद्धा त्यांच्याबद्दल बोललं गेलं आहे. आणि आता विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघातल्या निवडणुकीत झिरवळांनी महाविकास आघाडीचे उमेदवार sandip gulve यांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे झिरवळांच्या मनात नेमकं काय चाललंय हे काही दिवसात स्पष्ट होईलच. या यादीत दुसरं नाव घेतलं जातंय dilip walse patil यांचं. वळसे पाटलांनी अलीकडेच पार पाडलेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार शिवाजीराव आढळरावांसाठी प्रचार केला नाही. यामागे वळसे पाटलांच्या प्रकृतीचं कारण जरी असलं तरीही त्यांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून मदत झाली नाही असं बोललं जातंय.
हेच नाही तर शिरूरचे खासदार म्हणून amol kolhe निवडून आणल्यानंतर त्यांच्यासाठी वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वा वळसे यांनी सोशल मीडियावर amol kolhe यांना शुभेच्छा देखील दिल्या होत्या. त्यामुळे वळसे कुटुंब पुन्हा राष्ट्रवादीशी जवळीक करू पाहतंय का अशा चर्चा रंगल्या होत्या. म्हणूनच हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की वळसे पाटील परतीचा निर्णय घेतील का आणि घेतला तर पवार त्यांना पुन्हा आपल्या पक्षात घेतील का असाही प्रश्न आता उरतोच. महत्त्वाचे नेते सोडल्यास काही आमदारही शरद पवारांकडे फिरकण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे अजित पवारांसोबत असलेल्या बऱ्याच आमदारांमध्ये यामुळे नाराजी आहे की लोकसभेप्रमाणे विधानसभेत देखील जागा वाटपात जर आपली जागा भाजपकडे गेली किंवा उमेदवार बदलण्याचा कुठला प्रस्ताव भाजपकडून आला तर आपली उमेदवारी धोक्यात येऊ शकते. या भीतीपोटी आमदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे मोठ्या पवारांकडे जाऊन आपली जागा सेफ करावी अशा विचारांमध्ये काही आमदार आहेत. याचं एक उदाहरण सांगता येईल ते म्हणजे पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघाचं. ajit pawar गटाचे आमदार sunil tingre यांच्या जागेवर भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक इच्छुक आहेत. त्यांनी या मतदारसंघात जोरदार तयारी चालू केली असल्याचं सुद्धा बोललं जातंय. त्यामुळे sunil tingre यांची जागा धोक्यात आलेली आहे. आता विधानसभेच्या तोंडावर sunil tingre काही निर्णय घेतील का हे पाहणं सुद्धा पाहावं लागणार आहे. दुसऱ्या आणखी एका नावाची शक्यता म्हणजे dilip mohite. लोकसभा निवडणुकीपूर्वी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार dilip mohite यांनी शिरूर मतदारसंघातून बाहेरचा उमेदवार नको असं म्हणत shivajirao adhalrao पाटलांच्या उमेदवारीला राष्ट्रवादी काँग्रेसमधून जोरदार विरोध केला होता. मात्र नंतर त्यांनी हा विरोध मागे घेतला. अंतर्गत नाराजीमुळे dilip mohite patil हे फार काळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीत टिकणार नाहीत, ते शरद पवारांकडे परत येतील असं बोललं जातंय. अशा नावांची शक्यता वर्तवताना एक गोष्ट विसरायला नको, ती म्हणजे जेव्हा निवडणूक आयोगात राष्ट्रवादी काँग्रेसचा खटला चालू होता तेव्हा निवडणूक आयोगाने आमदारांना प्रतिज्ञापत्र मागितलं होतं. तेव्हा राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांना तसं प्रतिज्ञापत्र मागितलेलं, ज्यात 5 असे आमदार होते ज्यांनी ajit pawar आणि sharad pawar अशा दोघांनाही पाठिंबा दिला होता. त्यामुळे जे आमदार पवार विरुद्ध पवार संघर्षात तटस्थ भूमिकेत होते ते शरद पवारांकडे परतू शकतात. भले राष्ट्रवादीत दोन गट पडले असले तरी झाले गेले मतभेद विसरून sharad pawar ही या नेत्यांना आमदारांना पुन्हा आपल्या पक्षात घेऊ शकतात. हे झालं अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील नेत्यांनी आणि आमदारांनी पुन्हा शरद पवारांकडे परतण्याचा मुद्दा. पण फक्त अजित पवारांच्याच राष्ट्रवादीतील नव्हे तर इतरही पक्षातील काही नेत्यांचा पक्षप्रवेश शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होऊ शकतो. असे पक्षप्रवेश अलीकडेच पार पडलेत ते म्हणजे vijaysinh mohite patil, dhaiyryaheel mohite patil, suryakanta patil. आता बोललं जातंय की अजून काही भाजपमध्ये असलेले नेते आणि माजी आमदार आहेत जे शरद पवारांकडे येण्यास इच्छुक आहेत, ज्यात madhukar pichad, त्यांचे चिरंजीव vaibhav pichad, विधान परिषदेचे भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार jaydatt khshirsagar असे नेते आणि आमदार सुद्धा शरद पवारांच्या संपर्कात असल्याचं बोललं जातंय.
विधानसभेत शरद पवार यांची थेट लढत अजित पवारांच्या आमदारांसोबत असणार आहे. लोकसभा निवडणुकीचा जो निकाल समोर आलाय त्यानंतर बरेच आमदार विधानसभेच्या लढतीला सामोरे जायला इच्छुक नाहीयेत. त्यामुळेच महायुतीतून बाहेर पडायची मागणी आमदारांनी अजित पवारांकडे केल्याची चर्चा अधूनमधून सुरूच आहे. त्यामुळे विधानसभेपूर्वी आमदारांचा मोठा गट शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणते आमदार कोणते नेते पुन्हा शरद पवारांकडे माघारी फिरतील? तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagavbatti यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.